आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी नाशिक जिल्ह्यातून येवला तालुक्यातून पाटोदा गावातील बातमी. छगन भुजबळ पुन्हा मंत्रिमंडळात, आज शपथविधी. मुंबई. ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ मंगळवारी सकाळी दहा वाजता राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतले. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्याने रिक्त मंत्रिपद त्यांना दिले. मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा खाते होते, तेच खाते भुजबळ यांच्याकडे दिले गेले. शपथविधी समारंभाला उपस्थित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थितीत होते. राज्यात भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गटाचे सरकार आल्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या विस्तारावेळी भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली नव्हती. तेव्हापासून ते नाराज होते. आपली नाराजी त्यांनी अनेकदा बोलून दाखवली होती. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला तेव्हापासूनच भुजबळ यांना पुन्हा मंत्रिपद दिले जाणार अशी चर्चा होती. ती अखेरकार आज खरी ठरली आणि आज सकाळी सगळे राजकीय नेत्यांचे समोर भुजबळाने मंत्रिपदाची शपथ घेतली. याच कारणास्तव भुजबळांना मंत्रिपद भेटल्याने पाटोदा गावात मध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. जल्लोष साजरा करण्यासाठी काही पाटोद्याचे मुख्य राजकीय नेते संपत बोरणारे, साहेबराव आहेर, बाळासाहेब पिंपरकर, संपत बोरणारे, साहेबराव बोराडे, रियाज भाई मुलानी, रईस देशमुख, गणेश बैरागी, अयुब भाई पठाण, राऊफ भाई मुलानी, सोमनाथ भिसे, अरुण भाऊ झालटे, राजू भाई शहा, पाटोदा अनिल भाऊ वाघ, मुख्य संपादक सुखदेव सोमाकेदारे, मामा तळेगाव रुई व पाटोद्यातले ग्रामस्थ या जल्लोषमध्ये उपस्थित होते, अशी माहिती अन्सार भाई शहा यांनी दिली. आर के एस न्यूज साठी सुखदेव केदारे.